शेतामधली माती जी आहे ती जर आपल्याला सुधारायची असेल तर त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातला एक प्रकार जो आहे खूप छान, तो म्हणजे शेतात लाकूड कुजवणे. हे आम्ही आपल्या शेताच्या चारी बाजूला आपण जे झाडं लावले आहेत त्याचा विस्तार वाढल्यानंतर आपण ते झाडं तोडतो आणि त्याचा पाला खत म्हणून वापरतो हिरवळीचं, आणि खोडं मातीमध्ये टाकून ठेवतो आणि ही हळूहळू बुरशीच्या मदतीने कुजायला लागतात आणि याचं मातीमध्ये रूपांतर होतं. आणि हे जे आहे हे अन्नद्रव्याचं स्थिरीकरण असतं. आता ह्याच्यामध्ये काय होतं की या सगळ्यामुळे ही इथे मातीत तुम्हाला दिसत असेल की ही पोकळ तयार होते. आता हा जो पोकळपणा आहे हा पोकळपणा आणि याच्यामध्ये असलेले सेंद्रिय घटक वेगळे वेगळे हे मातीची सेंद्रिय घटक वाढवतात आणि मातीची सच्छिद्रता, सुपीकता आणि उत्पादकता तयार करतात. तर माती सुपीक करण्यासाठी एक महत्त्वाचा घटक म्हणजे लाकूड जमिनीमध्ये टाकणे.